काय म्हणूया आपण, एखादी बाई आपल्याकडे एखादी बाई जेव्हा बोलते तेव्हा सगळे ऐकायला तयार असतात अशी अजूनही परिस्थिती नाही. आई बाबांबरोबरही आपले मतभेद होत असतात, त्यामुळे दोन माणसं आली की मतभेद होणारच आहेत.
होणार.
मग तुम्ही नवरा बायको म्हणून एकत्र पटत नाही म्हणून तुम्हाला वेगळं होणं सोपं आहे. हेच तुमच्या आईबाबांबरोबर मतभेद झाले तर तुम्ही सोडून जाता का? नाही जात.
हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यात स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa चॅनलमध्ये. आणि सध्या नवीन कोर नाटक आलेलं आहे, आपण यांना पाहिलं का? आणि आज पुण्याचा शुभारंभाचा प्रयोग आहे आणि त्यानिमित्ताने आपलं मधुरा आपल्या सोबत आहे. तर आपलं सर्व स्वागत आहे तुझं. तर काय सांगशील की तुझं तुझ्या पण नाटक कसं आलं?
Thank you.
खरं तर सगळ्यांना माहिती आहे की विजय केंकरे सोबत हे तुमचं पाचवं नाटक आहे. आतापर्यंत हा शेखर घोसला कोण होता त्याने तुम्हाला पाहिलेला आहे, त्यातलं तो अजून पण ते लुक जो आहे तो अजून पण जात नाहीये, कारण का मी त्यांना दोन वेळा पाहिलं नाटक, त्यामुळे अजून पण तो लुक जात नाहीये.
हो,
आणि त्यानंतर आज हे वेगळे नाटक घेऊन आले, तर काय सांगशील तुझ्यापर्यंत नाटक कसं आलं?
किती छान. खरं सांगायचं तर मी म्हटलं तसं विजय काकांबरोबर पहिलं नाटक माझं त्यांच्याबरोबर होतं, लग्न बंबाळ.
हो हो
आणि त्याच्यानंतर मी खूप जराशी गंभीर धाटणीची नाटकं जास्त केली किंवा सस्पेन्स थ्रिलर वगैरे, म्हणजे अगदी मालिका म्हणा, सिनेमा म्हणा किंवा नाटक म्हणा, तिन्ही माध्यमातनं खूप सस्पेन्स थ्रिलर असं सगळे जॉनर केल्यामुळे मला जरा काहीतरी चेंज हवा होता.
हो हो
आणि मला असं वाटलं की मलाच नाही तर प्रेक्षकांनाही जरा माझं काहीतरी वेगळं रूप बघायला मिळावं.
हो
तर विजय काकांना मी सांगितलं होतं की काही चांगलं नाटक आलं तर मला म्हणजे गंभीर, एक त्यांनी ऍक्च्युली मला एक गंभीर नाटक विचारलं होतं, पण म्हटलं मला आत्ता खरंच नाही करायचंय, मला असं काहीतरी धमाल नाटक करायचंय.
हम्म, हो हो
मग हे नाटक त्यांच्याकडे आल्यावर त्यांनी मला फोन केला की असं असं धमाल तुला हवं तसं नाटक आलेलं आहे तर तू वाच. आणि वाचल्यावर मला गंमतशीर वाटलं ते. आणि खरं सांगू का, खूप खूप वर्षांनी असं हलकं फुलकं लाईट यायचं, काम करायचं, मजा करायची आणि जायचं, म्हणजे कलाकार म्हणूनही आणि पाहणाऱ्यांना, प्रेक्षकांनाही. तर असं मला नाटक करायचं होतं आणि तसं ते आल्यामुळे मी लगेच हो म्हटलं.
ओके.
त्यात माझ्याबरोबर तुषार आहे सांगितलं तर तुषार माझा पहिला हिरो आणि तुषार बरोबर मी खूप काम केलं एकत्र, त्यामुळे खूपच छान ट्युनिंग. आणि एक नाटकाला काय लागतं ना की तुमचं फक्त स्टेजवरचं ट्युनिंग नाही, मागचं पण गरजेचं असतं.
मागचं बरोबर.
तुम्ही एकत्र प्रवास करता, तुम्ही एकत्र म्हणजे काय म्हणूया, फक्त मुंबईत नाही कधी बाहेर असेल तर तुम्ही एक टीम म्हणून छान लागते.
बाहेर.
तर तुषार त्या दृष्टीने म्हणजे अतिशय सिन्सिअर, मी पण सिन्सिअर, तोही सिन्सिअर, आणि धमाल म्हणजे प्रवासात पण मज्जा.
हो
तर त्यामुळे मी म्हटलं की छान आहे, दोघं आम्ही आहोत, मग आता बाकीचे दोन कोण येतात बघू. मग विक्रमचं कास्टिंग झालं. तर विक्रम बरोबर मी काम नव्हतं केलं कधी आणि मी त्यालाच कायम गंभीर भूमिकेत बघितलं होतं, त्यामुळे यात त्याचाही एकदम वेगळा रोल आहे.
हो हो हो
तर असं हळूहळू आमची भट्टी जमत गेली. श्रुतीचं पहिलंच नाटक आहे आणि मी म्हटलं तसं की धमाल नाटक आहे, त्याचा अंडर करंट बघायला गेलं तर तो खूप महत्वाचा आहे.
ओके.
म्हणजे काय म्हणूया आपण, एखादी बाई आपल्याकडे एखादी बाई जेव्हा बोलते तेव्हा सगळे ऐकायला तयार असतात अशी अजूनही परिस्थिती नाहीये. पण एखादी बाई आपल्या मनातलं जर बोलत असेल तर काय काय गमती जमती होऊ शकतात.
ओके. ओके.
आणि त्यात मला असं वाटतं की ज्या वेळेला एक चाळीशी नंतरचा एक चाळीस पन्नास हा जो पिरियड असतो वयाचा, त्यावेळेला तुम्हाला एक रुटीन होऊन जातं.
बरोबर.
तुमचा तुमचा एक जॉब चालू आहे किंवा नवऱ्याचा जॉब चालू आहे, मुलं जरा हाता म्हणजे मोकळी झाली आहेत, तर तुम्ही थोडेसे एक रुटीनमध्ये राहता आपलं रोजचं रोजचं.
बरोबर. हो.
मग तुम्हाला काहीतरी चेंज हवा असतो त्यावेळेला. आणि आपण ज्या वेळेला पहिल्यांदा प्रेमात पडतो त्यावेळेला जो उत्साह आणि असतं ते हळूहळू विरत जातं, आपण एकमेकांना गृहीत धरायला लागतो.
हां. विरुद्ध.
तर अशा वेळेला एखादी गंमत घडली तर काय होतं आणि मग पुन्हा आपलं एकत्र जे आयुष्य आहे ते थोडंसं काय म्हणूया आपण फुलायला कशी मदत होते, अशी सगळी ही गोष्ट आहे.
हं. ओके. ओके.
पण मी म्हटलं तसं धमाल हसत खेळत बघायचं नाटक आहे, त्यामुळे करमणूक.
करमणूक.
<laughs>
आपण पाहिलं की आत्तापर्यंत तुझ्याप्रमाणे म्हटली की अ, सगळ्या भूमिका ह्या गंभीर भूमिका केल्या. त्यानंतर ह्या कॉमेडी म्हणा किंवा हलकी-फुलकी कॉमेडी केली आहे. तर मग ह्याचा रिस्पॉन्स कसा आहे? कारण आत्ता जे काही प्रयोग झाले यात घरच्यांची काय रिस्पॉ घरच्यांचा काय रिस्पॉन्स होता की बाबा कधीच पाहिलं नाही तुला या भूमिकेत त्यांनी.
हा
कधी कॉमेडीमध्ये, कधी हापूसमध्ये पाहिलं असेल, त्यानंतर तर बऱ्याच काळामध्ये तर कधी झालंच नाही असं.
हो, कमी कमी.
तर त्यांचा रिस्पॉन्स काय होता तुला असं पाहिल्यानंतर?
हम्म. <laughs> अजून आईबाबांनी आणि सासऱ्यांनी पाहिलं नाहीये, ते आता परवाच्या प्रयोगाला येणार आहेत.
ओके, ओके. हां, हां.
पण नवऱ्याने पाहिलं आणि खरं तर माझ्यापेक्षा तो कॉमेडी सेन्स त्याला जास्त आहे, त्यामुळे त्याने मला आवडलं असं म्हणण्यापेक्षा त्याने मला जास्त टिप्स दिल्या की इथे तू मोकळं व्हायला पाहिजेस, इथे तू हे करायला पाहिजेस.
ओके. हां, ओके. ओके.
आणि मला ते पटले आणि मी त्या लगेच पहिल्या प्रयोगानंतर विजय काकांशी बोलून त्या प्रयत्नही करते आहे.
ओके. हो. बरोबर.
पण घरातले सोडून बाकीच्यांना खूप आवडतंय.
वाह!
म्हणजे पाच प्रयोग झाल्यानंतर मला सगळे अरे तुम्हाला असं बघायला खूप मजा येते आणि तुम म्हणजे खूप छान छान कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या. एक तर कॉम्प्लिमेंट होती की वंदना गुप्तेंची आठवण आली, मग एक कॉम्प्लिमेंट होते तुमचे डोळे खूप बोलके आहेत आणि ह्याच्यामध्ये नुसतं काही काही वेळेला तुम्ही डोळ्यांनीच आम्हाला हसू येतं.
ओके. हो.
तर मला असं वाटलं की सी काय आहे, पण हे ना धमाल नाटक आहे, पण त्याच्यातली कॅरेक्टर्स आहेत ना ती खरी आहेत, त्यामुळे काय होतं लोक रिलेट करतात लगेच.
वाह! बरोबर.
आणि मी म्हटलं तसं की जेव्हा आपण रिलेट करतो की अरे ही माझ्यासारखी आहे किंवा हे मी कुठेतरी पाहिलंय, त्यावेळेला आपण कनेक्ट करतो आणि मग जर ते कॅरेक्टर आवडलं तर ते आवडतं.
ओके. बरोबर.
आणि ते या कॅरेक्टरच्या बाबतीत आणि नाटकाच्या बाबतीत होतंय की लोकांना ते आपलंसं वाटतंय, जवळचं वाटतंय, आपल्या घरात घडणारी गोष्ट आहे, नाही तर कुठेतरी आरसा आहे समोर ठेवलेला, मध्ये मध्ये दिसतो असं.
आपलंसं वाटतंय. ओके. आहे. <chuckles> बरोबर आहे. पण यामध्ये तुमच्यासोबत विक्रम सुद्धा आहे. तर विक्रमला तुमच्यासोबत पहिल्यांदा काम करताय तुम्ही, काही असे जेव्हा प्रसंग आहेत त्याच्यामध्ये जे आम्ही पाहिले हायलाइट्समध्ये थोडेसे, तर त्याला ऑकवर्ड वाटलं का?
हम्म. हा.
किंवा काय ते ऑकवर्डनेस आले तुम्हाला काही सेपरेट असं मदत घ्यावी लागली का, काय करायला लागली?
हो. नाही, तो ऑकवर्ड ऑकवर्ड आहे होता थोडा सुरुवातीला, कारण आमचं पहिलंच काम आहे एकत्र आणि त्यात खूप रोमॅन्टिक आमच्या दोघांचं सगळं ट्युनिंग पाहिजे होतं.
हां, बरोबर. हो.
तर सुरुवातीला मी त्याला म्हटलं काय जवळ ये, घाबरू नकोस, मी काही नाही करणार. <laughs> पण नाही, तो पण छान, मैत्री छान झाली आमची सगळ्यांचीच, एक टीम छान जमली आणि त्यात आम्हाला ह्याच्यामध्ये गाणं आहे, नाच आहे, त्याच्यामुळे नाचाच्या बाबतीत तो म्हणाला की मी औरंगजेब आहे.
हां, बरोबर. हो, वाह! <laughs>
म्हटलं ठीक आहे. खरं तर तो मला नाचवतो असं आहे, पण खरं नाटकात मीच त्याला नाचवते हे लोकांना नाही कळणार.
ओके. ना नाही. <laughs>
पण अर्थात आता प्रयोगागणिक ते अजून जास्त छान जेल होईल.
ते अजून जेल हो जेल होईल.
पण नाही, धमाल आहे, तो पण छान आहे. एक टीम म्हणून खरंच सॉर्टेड असणं माणसांनी महत्वाचं असतं. आणि घाबरला नाही तो, ऑकवर्ड झाला, which is okay.
okay. हां.
घाबरला तर मग प्रॉब्लेम आहे, पण ऑकवर्ड झाला तर ठीक आहे, तो हळूहळू सवयीने जातो.
मग प्रॉब्लेम. आणि मला असं वाटतं की तो आता नाचत नाहीये, तुम्ही त्याला नाचवताय, पण पुढच्या प्रॅक्टिसनुसार तो त्या तुम्हाला नाचवायला लावेलच आणि मग जमेल असं असं कदाचित होऊ शकतं पुढच्या काही याच्यामध्ये.
हो, मी सुरुवात केली आहे त्याने, सुरुवात केली आहे त्याने.
<laughs>
<laughs> त्यामुळे आता तोही त्या नाचाला सरावला आहे.
सरावला आहे.
आणि अर्थातच मला खूप डान्स आवडतो, त्याच्यामुळे मी एन्जॉय करते आणि मी खूप नाचले पण आहे आतापर्यंत, त्याच्यामुळे मला त्याची त्याचा ऑकवर्डनेस मला नव्हता.
बरोबर. नव्हता.
पण मजा येते आता, छान वाटतं, म्हणजे ते दिसतो चेहऱ्यावर आनंद.
अ, <chuckles> आणि आपण पाहिलं की अ, सध्या पण सध्या रंगभूमीचे जे नाटक आहेत बऱ्यापैकी कपल ओरिएंटेड नाटक झालेले आहेत, की कपलच्या नातेसंबंध कशा पद्धतीने फुलले पाहिजे किंवा कपलने कसं रिव्हिजिट त्यांच्या नात्याला केलं पाहिजे.
<laughs> हम्म. हम्म. केलं पाहिजे.
आपलं पण नाटक हे सांगते की दहा वर्ष आयुष्याचे गेल्यानंतर पंधरा वर्ष गेल्यानंतर एक रटाळपणा आयुष्यामध्ये येतो आणि तो कसा रिफ्रेशमेंट केला पाहिजे आणि काही वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून ते कशा पद्धतीने आजचं जे सध्या आपण पाहतोय की आज मीडियाची साधनं खूप आहेत, म्हणजे ज्यांचे पंधरा वर्ष झाले संसारात त्यांच्याकडे मीडिया खूप आहे, कारण साधनं खूप आहे, पण ॲक्चुअलमध्ये दोघांनी द्यायला एकमेकांना जो वेळ आहे तो कुठे वेळ दिला जात नाही.
बरोबर. हम्म. करेक्ट. हम्म. बरोबर. हम्म. वेळ आहे तो.
तर त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहता?
नाही, मा सी काय आहे, आपल्या समाजात आपण बघितलं तर आपली डिवोर्सची संख्या पण खूप वाढली आहे ना.
हो.
पटकन आपल्या मनानुसार झालं नाही, आपलं वेवलेंथ जुळत नाही, आपलं हे जुळत नाही, जाऊ दे, त्यापेक्षा वेगळे होऊया.
हो.
पण मला असं नेहमी वाटतं की आता मी लग्न झालेली मुलगी आहे, तर लग्न झाल्यानंतर आपण वेगळ्या घरात जातो, पण आता मी इतक्या वर्षानंतर जेव्हा माझ्या आईच्या घरी जाते त्यावेळेला मला आईकडे सुद्धा तीन चार दिवस झाले की वाटतं आता सासरी जावं, माझ्या घरी जावं, किंवा आई बाबांबरोबरही आपले मतभेद होत असतात.
हो, बरोबर, बरोबर.
त्यामुळे दोन माणसं आली की मतभेद होणारच आहेत.
होणार.
मग तुम्ही नवरा बायको म्हणून एकत्र पटत नाही म्हणून तुम्हाला वेगळं होणं सोपं आहे. हेच तुमच्या आईबाबांबरोबर मतभेद झाले तर तुम्ही सोडून जाता का? नाही जात. तर आपण माणूस म्हणून एकमेकांबरोबर राहणं खूप गरजेचं आहे. आपण करोना काळामध्ये बघितलंय सगळ्यांनी की खूप कठीण काळातनं जावं लागलं. उलट फॅमिली अजून क्लोज आल्या बऱ्याच ठिकाणी किंवा वेगळ्याही झाल्या असं. तर मला असं वाटतं की अशा काळामध्ये ना माणसांनी एकमेकांना बांधून ठेवणं फार गरजेचं आहे. आणि शेवटी आपलं माणूस असतं, ते कसंही असेल, भांडू आपण नाही पटणार, पण शेवटी कोणीतरी आपलं आहे हे फिलिंग आपल्याला नेहमी बळ देत असतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते फ्रेश ठेवण्यासाठी नातं तुम्ही एफर्ट घेत राहिलं पाहिजे. आता माझं पटत नाही, पण तुम्ही पण आता बदललायत ना, ते पण बदललेत, तुम्हीही बदललायत.
हो.
तर माझं पटत नाही असं म्हणण्यापेक्षा आपलं पटत नाहीये तर तुला तुझी स्पेस घे, मला माझी स्पेस घे, आणि आपली एकत्र एक वेगळी स्पेस असेल.
बरोबर.
हे ह्याचा रिस्पेक्ट करणं आपण विसरलोय.
बरोबर.
मुळात संवाद असणं, एकमेकांबरोबर स्पर्श आणि संवाद या गोष्टी इतक्या आता कमी झालेल्या आहेत, पण माणसाला त्याची गरज आहे.
बरोबर. कमी झालं.
म्हणजे तुम्ही आत्ता ए आय सगळीकडे आपण बघतोय की त्याचं ते गरजेचंही आहे, टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने आपण बऱ्याच पुढेही जातो आहोत.
हो.
पण शेवटी तुमच्या तुमच्या कुठल्याही कठीण काळात किंवा ह्याच्यावर तुम्ही जेव्हा हात पकडला जातो, तो रोबोटने हात पकडल्यावर तुम्हाला फिलिंग नाही येणार आहे जे तुम्हाला एका माणसाने पकडल्यावर येणार आहे.
नाही, नाही. बरोबर.
त्यामुळे स्पर्श आणि संवाद ह्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे आणि ते समाजात चालू आहे, त्यामुळे कदाचित त्यावरची नाटकं जास्त येत आहेत.
हो.
आणि वेगवेगळ्या वयोगटामध्ये तुम्ही एकत्र राहताना काय गोष्टी करायला हव्यात, निदान प्रयत्न करा, निदान त्याला हात लावून तर बघा की नाही जर आपलं नातं हे होतंय तर आपण हे प्रयत्न करून बघूया.
हो.
वेळ पडली वेगळं होण्याची तुमचा डिसिजन आहे, पण निदान प्रयत्न करून बघा.
बरोबर.
त्यामुळे अशा दृष्टीने अशा वेगवेगळ्या आणि माणसं त्यांची नाती हा विषय आणि त्यातले जे धागे दोरे आहेत ते एवढे आहेत की मला वाटतं जरी पाच नाटकं नवरा बायकोची चालू असतील तरी ती पाचही वेगळं काहीतरी सांगणारी असते.
वेगळं काहीतरी सांगितलं. आणि आपण पाहतो की म्हणजे जनरली एक पेशन्स रिलेशनशिपमध्ये कमी होत चालला आहे, कुठेतरी पेशन्स संयम जो आहे कमी पडला आहे किंवा मीच कमीपणा का घेऊ? कारण आपण पाहतो की सध्या मराठी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा बरेचसे दोन तीन लग्न होण्याचा ट्रेंड वाढला आहे. म्हणजे असं होत चाललंय की हा स्वभाव जुळला नाही म्हणून मग दुसरं, तो स्वभाव जुळला, पण कोणतीही व्यक्ती ही परिपूर्ण नसती कोणत्याही अर्थाने, तेव्हा कोणत्याही व्यक्तीकडून एकच अपेक्षा आपण करू शकत नाही.
हम्म. बरोबर बरोबर.
तर त्याबद्दल काय सांगशील?
नाही, मला असं जेन्युइनली वाटतं की किती लग्न करावी, कोणाशी करावं, हा पूर्णतः त्यांचा सर्वस्वी त्यांचा विचार आहे आणि त्यांचा चॉईस आहे आणि ते त्यांचं आयुष्य जगणार आहेत.
त्यांचा विचार. हो.
तुम्हाला बाहेरून दिसताना दिसलं ह्यांचं दुसरं लग्न आहे, ह्यांचा डिवोर्स झाला, पण तुम्हाला माहिती आहे का त्यांच्याविषयी? नाही माहिती. तर मला असं वाटतं पहिल्यांदा एकतर आपण बाहेरून काही भाष्य करू नये, कारण त्या दोन माणसांमध्ये काय होतं हे आपल्याला माहीत नसतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे खरं तर ह्याच्यात पडू नये असं माझं मत आहे.
बरोबर. हं.
पण ॲट the same time मला असं वाटतं की जर लग्न तुम्हाला सांभाळायचं असेल तर त्या लग्नाबरोबर येणाऱ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला सांभाळता आल्या पाहिजे. म्हणजे कधीतरी आपल्याला एखादी पायरी खाली उतरायची पण तयारी असली पाहिजे. आणि जर नसेल तुमची तशी तयारी आणि तुम्हाला तुमचं तुमचं राहायचं असेल तर तुम्ही लिव्हिंग लिव्हिंगमध्ये राहा, तुम्ही अफेअर्स करा, तुम्ही पण तुम्ही जेव्हा लग्न कमिटमेंट करता तेव्हा घरं जुळली जातात, मग मनं दुखावली जातात, मग कटुता येते.
बरोबर. हम्म.
हे सगळं कशाला करायचं?
बरोबर.
सो एकतर जर तुम्ही ते करत असाल तर मग ते तुम्ही निभावण्याची तयारी ठेवा आणि प्रयत्न करा.
बरोबर.
आणि जर करायचं नसेल, तुम्हाला जर असं एक अंदाज आला की नाही बाबा मी लग्नासाठी नाहीये तयार, तर राहा ना तुम्ही वेगळे.
हम्म. बरोबर.
आणि आजकाल आता आपला समाज हेही मान्य करतोय, लिव्हिंग इन मध्ये राहणं किंवा वेगवेगळं राहून हवं तेव्हा एकत्र येणं, असे वेगवेगळे प्रकार आहेत, ते मान्य करतोय समाज.
बरोबर. बरोबर.
कठीण आहे पण हरकत नाही, पण निदान स्वतःचा पिंड ओळखून त्याच्या मागे राहा असं.
बरोबर. तर आता प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
येस, आपण यांना पाहिलं का हे एक धमाल विनोदी नाटक आहे आणि मी, तुषार दळवी, विक्रम गायकवाड, श्रुती पाटील आमची टीम आहे. विजय केंकरेंनी दिग्दर्शन दिग्दर्शन केलेलं आहे. त्यामुळे छान मज्जा करायला या आणि कुठेतरी मध्येच तुम्हाला तुमचा म्हणजे आरशात तुम्ही दिसाल, पण तुम्हाला ते बघताना आरशात सुद्धा मजा येईल, हसू येईल. त्यामुळे करमणुकीसाठी बघायला या. बुकमाय शोवर बघा कुठे प्रयोग आहेत आणि तुमच्या जवळच्या नाट्यगृहात लवकर तिकीटं बुक करून नाटक बघायला या, मजा करा.